जानेवारी व फेब्रुवारी या दोन्ही महिन्यात प्रत्येक शाळा ही वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करत असते. आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच कलागुणांची आवड जोपासता यावी आणि स्वतःच्या अंगी असलेले कलागुण सादर करता यावे याकरिताच प्रत्येक शाळांमध्ये स्नेहसंमेलनाचं आयोजन केलं जातं. बदलापुरातील के बी एल इंग्लिश हायस्कूल या शाळेचा देखील वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बदलापूर रमेशवाडी येथील के बी एल शाळेने पंधराव्या वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन चार फेब्रुवारी रोजी रमेशवाडी येथे केलं होतं. काही वर्ष कोरोना काळात या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन झाला नव्हता, परंतु कोरोनानंतर पुन्हा एकदा तेवढ्याच जोमात विद्यार्थ्यांना त्यांचे कलागुण सादर करता यावे याकरिता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित मान्यवरांचे शाळेतील विद्यार्थ्यांनी औक्षण करून व लेझीम वाजवून स्वागत केलं. त्यानंतर दीप प्रज्वलन करण्यात आलं. या दरम्यान शाळेचे अध्यक्ष बंशराज कनोजिया यांना यावेळी उपस्थित मान्यवरांकडून व पालकांकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. या स्नेहसंमेलनाची सुरुवात गणेश वंदना करून करण्यात आली. त्यानंतर छोट्या चिमुकल्यांनी आमच्या पप्पांनी गणपती आणला या गाण्यावर ठेका धरला. विद्यार्थ्यांच्या कला बघण्यासाठी व कौतुकाची थाप देण्यासाठी मोठ्या संख्येनं पालकवर्गही यावेळी उपस्थित होता. याबद्दल अधिक माहिती शाळेतील शिक्षिका व इतर सदस्यांनी दिली आहे.
नमस्ते, मी मीनाक्षी पाटील, अ, सहशिक्षिका म्हणून मी केबीएल इंग्लिश अ, हायस्कूलमध्ये काम करते. सर्वप्रथम तर मी आपल्या सर्वांचं केबीएल इंग्लिश हायस्कूलच्या या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या प्रांगणामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. अ, आमचं हे वार्षिक स्नेहसंमेलनाचं पंधरावं वर्ष आहे. खरं तर आमच्या शाळेला वीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि अ, पण काही कोरोनाच्या ह्याच्यामध्ये आणि मध्ये जरा थोडा आमचा वार्षिक स्नेहसंमेलनाला गॅप पडलेला होता, पण परत आणि नव्या उत्साहानं आम्ही परत अ, ह्या सगळ्या गोष्टींना सुरुवात केलेली आहे. पूर्ण वर्षभर जेव्हा जून महिन्यापासून आमचं जेव्हा स्कूल सुरू होतं तेव्हापासून आम्ही अ, सर्व कार्यक्रम, प्रत्येक सण अगदी उत्साहानं साजरा करतो. त्याच्या मागचं एक उद्देश हे अ, एकच असतं की मुलांना सर्व धर्म समभावाची यातून शिक्षण मिळावं आणि अ, त्यांच्यामध्ये अ, भारतीय संस्कृती रुजावी, हाच एक उद्देश ठेवून आम्ही अ, कार्य करत आहोत. आणि अ, एवढ्या पंचक्रोशीमध्ये, एवढ्या एवढी एरियामध्ये केबीएल इंग्लिशचं नाव यासाठी खूप अ, गाजतंय असं म्हणायला काही हरकत नाही.
हम अपने स्कूल का पंद्रहवां एनुअल डे मना रहे हैं और यहाँ पे जो प्रेसिडेंट श्री बंस राज कनौजिया जी, उनकी याद में ये एनुअल डे मनाया जा रहा है, जो प्रतिवर्ष मनाया जाएगा। इसमें बच्चों के टैलेंट को और जो बच्चे इसमें भाग लेते हैं, इनको बार बार ही अपने पेरेंट्स के सामने ये सबको दिखाया जाता है, इससे और बच्चे आगे बढ़ेंगे। Thank you.
K B L school का ये हमारा फिफ्टीन एनुअल डे होने जा रहा है, लेकिन एनुअल डे तो होता था, लेकिन इस बार जो हम एनुअल डे करने जा रहे हैं वो हमारे प्रेसिडेंट और मेरे पिता श्री बंसराज कनौजिया जी के अ, उनकी मेमोरी ऑफ में हम ये एनुअल डे बड़े पैमाने में किया जा रहा है, ताकि हम उनको ट्रिब्यूट दे सकें। और साथ ही साथ जो हमारे बच्चे हैं वो जो डांस में परफॉर्म करते हैं, उन्हें एक अच्छा मंच मिले जिसमें वो आगे तक जा सके। ये हमारा उद्देश्य है। यही हमारे पिता का कहना था कि बच्चे आगे बढ़ने चाहिए, उनको शिक्षा अच्छी मिलनी चाहिए, उनको डांस हर क्षेत्र में आगे जाना चाहिए। इसलिए हम हर दिन जून से लेकर अब तक हर महीने में हम सांस्कृतिक कार्यक्रम करते हैं, बच्चों की टैलेंट को आगे लेके जाने का काम करते हैं। ये हमारा उद्देश्य है।
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपली बदलापूर.